मनन भावना आहे, विचार नाही. कारण आता तुम्हाला चिटकायचं आहे. आता फांदी फळ काही दिसू नये, गोडी दिसावी, त्याच्यातला मधुर रस ओढतायत, संपलं. नाही तर फांदी दिसायली, फळंही दिसायला, आता कोणत्या फळाकडे जाऊ? नाही. सक करा, चिटका. समजा एका सुंदर फुलाला फक्त पाहाल, सौंदर्य प्याल, तर फूल आंतरिक सौंदर्य तुमच्यात ओतेल. एखाद्या फुलाकडे सारखं पहा. उदाहरणार्थ ते फूल काय करेल, इतकं पहा, इतकं पहा की फुलामध्ये तुम्ही घुसून जा, फूल बना, फुलात तुम्ही घुसले असं व्हा. पुढे काय होईल, ते सौंदर्य आपलं ओतेल फूल तुमच्यामध्ये, फुलासारखं सुंदर रूप तो ओतेल फूल तुमच्यामध्ये. पासृष्टी कशी प्रतिक्रिया करते. काश्मीरच्या गुलाब फुलाकडे पाहता पाहता मरेल सारखं झालो, असं झालंय का कधी? नुसतं पाहिलं की किती प्रसन्न वाटतं. तर फूल आंतरिक सौंदर्य तुमच्यात ओतेल व तुमचा स्पर्श त्याला तरंगित करेल व तुम्ही सहज हात लावला, स्पर्श केला, ते तरंगानं पुन्हा नाचून उठेल. तुमची ऊर्जा त्याला, त्याचं सौंदर्य आणि गंध तुमच्यामध्ये तो ओतेल. लक्षात घ्या, साधनेमध्ये मातीचा गंध तुम्हाला ऐकू येतो, कारण पृथ्वीने आपला गंध ओतलाय तुमच्यामध्ये. पृथ्वीने गंध ओतलाय, वास येतो. तुमचा स्पर्श त्याला तरंगित करेल. वेवलेन दोघाची जुळेल, वेवलेन म्हणतात याला. मी एकदा बाप्पासाहेबांनी सांगितलं, प्रयोग आहे, अजून कोणाला दिला नाही. मी मांजरीतच घुसलो, मांजरीच्या श्वासात. बाप्पासाहेब म्हणले मांजरीचा श्वासामध्ये पहा कसा आहे. गंगेच्या श्वासात, इंद्रायणीच्या श्वासात घुसलो. त्याच्यानंतर मी उगीच मांजर दिसली, तिच्या श्वासात इतकं वाईट श्वास येतो, मी गुदमरलो. म्हणलं बाप्पासाहेब फार खराब श्वास आहे त्या मांजरीचा, नॉनव्हेज खाणारी, त्याच्यातला गंध काय होईल, काय सुगंध येईल काय त्या मांजरीमधून? प्रत्येकजण तुमची वेवलाईन वृक्षामध्ये, वृक्षा श्वास घेता ओढता आला पाहिजे, नदी श्वास घेते तो श्वास ओढता आला पाहिजे, कुत्र्याचा श्वास बघता आला पाहिजे त्याच्यात जाऊन कसा आहे, मांजरीचा बघता आला पाहिजे, साधकाचा बघता आला पाहिजे श्वास कसा चालायला आहे, का थापा मारतोय.
वेवलेंथ दोघांची जुळेल. तुम्ही भोग घ्यायला सुरुवात केली की समजा शेवटी फूल तुम्ही एकरूप व्हाल, फुलामध्ये एकरूप व्हाल, पाण्यामध्ये एकरूप व्हाल. प्रयोग आहेत, मग देवरूप व्हाल. विश्वाच्या प्रत्येक पदार्थाशी तादात्म्यता साधली की अचिंत्य देवाची तादात्म्यता हळूहळू साधल्या जाते. त्यांनी निर्माण केलेल्या वस्तूमध्ये तुम्ही मेल्ट व्हा. ते नाही का मैच झालो म्हणला, तसं तुम्ही झालं पाहिजे. मग मी देव झालो तुकाराम म्हणतात. किती देवामध्ये व्हावं लागेल. शेवटी फूल तुम्ही एकरूप व्हाल. म्हणून भक्तिशास्त्राचे चिंतन नाही, मनन होऊ शकते. भक्तिशास्त्र चिंतनाचा विषय नाही, मननाचा विषय, अनुभव घेण्याचा विषय. मनन म्हणजे हे मनाचे निजांगे भोगी जेगा. ज्ञानेश्वर म्हणते मनाने भोगा. चिंतनामध्ये वाद उद्भवू शकतो. भक्ताचे वचन ऐका, विचार त्यावर करू नका. फक्त बोलतोय त्याचं वचन ऐका. तुकारामही एका ठिकाणी सांगतात, माझं वचन कसं घ्या. न कळे दिवस राती अखंड लागली से ज्योती. पहा कसा भाव झाला पाहिजे मनाचा. न कळे दिवस राती अखंड लागली से ज्योती, आनंद लहरीची गाती वर्णुमी किती या सुखा. तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, राहे समाधान चित्ताची. भक्ताचे वचन ऐका, त्यावर विचार करू नका. त्यांचे उठणारे भाव तरंग पहा. भक्ताचे भाव तरंग, भक्तिशास्त्राचे भाव तरंग पहा. काय उठतात शब्द, काय उठतात जाऊ द्या, भाव तरंग अनुभवा, अनुभवा. स्पर्शातून, नजरेतून, किरणातून, शब्दातून भावतरंग प्रवाहित होतात, ते पकडायचे. प्रवचन ऐकायचं म्हणजे त्यांच्या शब्दातले भावतरंग खेचायचे आपल्या रडारमधून. लक्षात घ्या, त्या शब्दवीणेच्या झंकारातले ब्रह्मरस, ब्रह्मवाणी खेचायची. अनुभवा, हृदयाने पहा, आनंद घ्या. भक्ताबरोबर बसून डोला.
डोला. नाही तर बाकीचे पाहतात alandi ला काही काही जण डोळे मख्ख उघडतात, कारण कधी साधना माहीत नाही, घरी तर माहीतच नाही. तिथे आलेले असतात बिचारे, दोघं चौघं बळजबरी आणतात म्हणून आलेले असतात. मग ते सगळे डोळे झाकून असं करतात आणि हे असे पाहतात, कसं लोळायलंय, कसं करायलंय, कसं हसायलंय, कसं, बाकी काही नाही. त्यांच्या बरोबर बसून डोला, पागल व्हा, त्यांच्या सारखे व्हा, नाचा, गा, एकरूप व्हा भक्तीमध्ये. ज्यावेळेस डोळ्यातून अश्रू वाहतील त्यावेळेस प्राणामध्ये गुंजन प्रगटेल, प्राण जिवंत होईल. लक्षात घ्या, प्राणही नाहीतरी काय, प्राण मेलेलाच आहे ना. चालता येत नाही, पायऱ्या चढता येत नाही, बोलता येत नाही. काही लोक बोलता बोलता थकतो साहेब. अरे म्हणलं खाता खाता थकला का? नाही, अजून नाही. <laughs> बोलता बोलताच थकला. ज्यावेळेस डोळ्यातून अश्रू वाहतील त्यावेळेस प्राणामध्ये गुंजन प्रगटेल. प्राण देखील प्राणवान झाला पाहिजे. प्राण प्राणवान. भक्त अहो भावात रडेल, परमेश्वरा तू काय किती क्षण मला दिले, पण एकही क्षण कोट्यावधी रुपये द्या तुम्हाला पुन्हा मिळणार नाही. कुठलाही एक क्षण, करोडो रुपयाची संपत्ती द्या मला वाचवा, नाही मिळणार. अहो भावात रडा, करोडो जन्मामध्ये तू आणलंस, इथे आलो, साधना मिळाली, प्रसंग आले, जीवन दिलंय, काया दिली, मती दिली, बुद्धी दिली, कमीत कमी परभणी दिली, ही बुद्धी दिली इथे यावी. रडले कधी? नाही. अहो भावात रडा, काय दिलंय मला ईश्वराने. त्यांच्या रडण्यात दुःख नसेल, आनंद असेल. तुकाराम महाराजांना पाठीवर ते ऊस मारला, 2-3 तुकडे झाले, बरं झालं म्हणले, तुकडे झाले, पण ईश्वराला शिकायत नाही केली. बरे झाले देवा बाईल कर्कशी, देवा तू बायको कर्कशी दिली, छान केलं, तुझे उपकार रे माझ्यावर. जर ती गुणवंती दिली असती ना, सद्गुणाने युक्त झाला असतो तर असा अडकलो असतो तिच्यामध्ये, तुला अंतरलो असतो रे, तुझी कृपा आहे. दुःखातही कृपा मानणारा भक्त असतो.
आणि दुःखातही दुःख मानणारा हा ज्ञानी असतो, किंबहुना शब्दज्ञानी असतो. बरे झाले देवा निघाले दिवाळे. तुकाराम, तुम्ही म्हणता का बरे झाले देवा, आरती करता, बरे झाले देवा निघाले दिवाळे, मारीलच बायकान पोर धरून, पागल झाले आमचे. स्वतः दिवाळं वाजवलं आणि दिवाळं ईश्वराला बोलतात बरे झाले. त्यांच्या रडण्यात दुःख नसेल, आनंद असेल. श्रद्धायुक्त कर्म भक्ती प्रगट करेल. आनंदानं रडा. ईश्वरा तुझं काहीतरी हेतू आहे रे, तू कुठल्या तरी हेतू करता निर्मिती केली मला. काहींची निर्मिती भोग वासना करता ह्या जगात केली, काहींची निर्मिती पाप निर्मिती व्हावी म्हणून केली, पापाचा कळस अजून याला गाठायचा. काहींची निर्मिती भोगासाठी, काहींची योगासाठी. प्रत्येकाची एक निर्मिती आहे, त्याचा काही हेतू आहे आणि कसं ठेवायचं तो ठरवतो, तुम्ही नाही ठरवायचं स्वतःला कसं ठेवायचं. आणि प्रत्येक याच्यात पॉझिटिव्ह असलं पाहिजे. देवा कृपा आहे रे तुझी. श्रद्धायुक्त कर्म भक्ती प्रगट करेल. कोणाकडे प्रेमाने सहानुभूतीने पहा. एक साधू होता, एक जण सारखा टिंगल टवाळी करायचा, त्याची निंदा कुचेष्टा करायचा. कधी कधी आमचे गजानन नगरचे साधक काही आले म्हणजे जरा बोलतात, काय सर, कोण बोलतात नाही सांगत, काय सर, काही काही लोक निंदाच करतात, सराकडे स्वतःच जातात, हेच करतात, प्लॅनिंग करतात, आम्हाला काही विचारत नाही. मला करू द्या विचारायला, आनंद घेतात. एक साधू होता, त्या साधूला अशी टिंगल टवाळी नालस्ती निंदा कुचेष्टा करायला लागली. एके दिवशी हा निंदा कुचेष्टा करणारा मेला. सगळे भक्तगण प्रसन्न आले पळत, गुरुजी गुरुजी मेला तो एकदाच, आता संपला. आता गुरुजींना आनंदानं नाचावनं गुरुजी रडायला लागले जोरजोरात. गुरुजी किती त्रास देत होता तो, येऊन तुम्हाला शिव्या पण द्यायचा, तुमचं उद्धार करायचा. अरे तो मला आवश्यक होता, तो याच्याकरता आवश्यक होता की माझं मन शुद्ध होत होतं, तो दोष दाखवत होता बिन पाण्याचा बिन साबणाचा, आणि थोडे काही आले असतील तर मी आपला दोष दूर करत होतो. निर्मळ जीवन करण्याकरता प्रभूंनी त्याची निर्मिती केली होती. आता कोण करणार रे असं?
लक्षात घ्या, पॉझिटिव्ह थिंकिंग याला म्हणतात. जे काही आपल्या जीवनात दुःख, संकट, दरिद्र अवस्था काय जे येईल ते प्रभू निर्मिती आहे. कारण त्याला कसं ठेवायचं, कसं घडवायचं, he will think over it, असं मानलं पाहिजे. हा भक्त असेल. कोणाकडे प्रेमाने सहानुभूतीने पहा, शत्रूकडे प्रेमाने पहा, सहानुभूतीने पहा, नजरेत सहानुभूती, प्रेम. उदाहरण सांगू का कसं पहा, तुम्हाला पटेल आहे. एखादा रंगीला भागवतकार जर आला ना, रंगीला रतन, एका एका वाक्यात सगळं आलं पाहिजे, ते लांबलचक सांगणं नाही. रंगीला जो तुम्हालाही नाचवतो, थय थय स्वतः नाचत नाही. तुकाराम ही मंडळी वेडी होती, स्वतः नाचत होते. <laughs> हे तुम्हाला नाचवतात आणि तुम्हाला नाचवताना हे रंगीले असतात. नाही नाचवलं तर असे काही बोलतात की तुम्ही उठून नाचायला लागता. तर हे यांच्या तुम्ही दर्शनाला जा, इतकं प्रेमाने पाहतात, इतक्या भावभक्तीने तुम्हाला आशीर्वाद देतात, तुम्हाला वाटेल प्रत्यक्ष परमात्मा प्रगटलाय. तशी नजर पहा त्यांची, भलेही मखलाशीची नजर असू दे, पण त्या नजरेतून तुम्हाला प्रेमधारा वाहताना, करुणा वाहताना दिसेल आणि तुम्ही भोळ्या भाबडेपणाने हा महाराज, आणि मला पाहिलं की हसले, हा महाराजांनी माझ्याकडे पाहिलं, असा हात केला, खुश. कोणाकडे तसं पहा, निदान तेवढं नाटक तर करा. आपण असं संशयाने कोणाकडे प्रेमाने सहानुभूतीने पहा, भक्तांचे काम झाले म्हणून सांग. भक्ताचे कर्म हेच आहे. शेवटी असे पाहत असताना परमात्मा शोधल्या जाईल, त्यांच्यामधून परमात्मा शोधा. याच्यामधला परमात्मा कसा असेल, याच्यामधले भाव कसे असतील, याच्यामध्ये परमात्मा दिसतो का, फुलात दिसतो का, झाडात दिसतो का, व्यक्तीत शोधा ना परमात्म्याला त्यांच्यामध्ये. पण असा डोळा तयार करावा लागेल, सुख दुःख हानी लाभ यांचा पूर्ण त्याग करावा लागेल. त्यांनी दुःख दिलं का, त्यांनी हानी केली का, त्यांनी लाभ दिला का, हानी केली, त्याचा पूर्ण त्याग करावा लागेल. ते न पाहता ईश्वराने माझ्या भल्यासाठी याला पाठवलं का, हा शत्रू म्हणून आलाय.
पण त्याग करायचा म्हटले तर होत नाही. इच्छा त्यागण्याचा प्रयत्न केला तर नवीन इच्छा जन्म घेते. ज्ञानेश्वरी भक्त त्याग करत नाही, त्याचा व्यवहाराचा, क्रियेचा, इच्छेचा आधार परमेश्वर आहे. तो भोगात त्याग करतो. वासना इच्छा दाबल्या की घाव बनतो, वासना इच्छा दाबल्या की घाव बनतो. आणि त्याचा आधार परमेश्वर, त्याच्यामध्ये परमेश्वर पाहिला तो भोगायचं, भोगात त्याग होतो, त्यागायचं काही नाही. ज्ञानेश्वरीनी पैसा तुम्हाला त्यागायला सांगितला नाही, संसार त्यागायला सांगितला नाही, वस्तूंचा उपभोग त्यागायला सांगितला नाही. त्याच्यामध्ये परमात्म तत्वाचं सौंदर्य पाहून भोगायला सांगितलं आणि त्याच्यातनं परमात्मा शोधायला सांगितलं. याला भक्ती म्हणतात. म्हणून वासना दाबायची नाहीये, कोंडायची नाहीये, मारायची नाहीये. त्याच्यात परमात्मा पाहून, वस्तूमध्ये वस्तू पाहू नका, परमात्मा पहा. मनोवैज्ञानिक कार्ल गुस्ताव, एक मनोवैज्ञानिक होऊन गेला कार्ल गुस्ताव, याने असा शोध लावला की उन्हात सावली पडते ती नाही, ती सोडून प्रत्येक मनुष्याच्या मागे काही सावल्या मागे लागतात. नुसती तुमची सावली तुमच्या मागे येते असं नाही, अनेक अशा अज्ञात सावल्या आहेत तुमच्या मागे येतात. लक्षात घ्या, आजूबाजूला पाहत राहा.